तालुक्यामध्ये सध्या भीषण पाणी टंचाई आहे. त्यामुळे कर्जत जामखेड एकात्मिक विकास संस्थेच्या वतीनं ग्रामीण भागामध्ये सुरू करण्यात आलेले मोफत पाण्याचे टँकर प्रशासनाकडनं अचानकपणे बंद करण्याचे आदेश देण्यात आले. त्यामुळे संपूर्ण तालुक्यात महिलांमध्ये संतापाची लाट उसळली आहे आणि त्याच अनुषंगानं बंद केलेले टँकर पुन्हा सुरू करावं अशी मागणी महिलांच्या वतीनं जामखेड तहसील कार्यालयावरती भव्य असा हंडा मोर्चा काढून करण्यात आली आहे. यावेळी संतप्त महिलांनी तहसील कार्यालयामध्येच ठिय्या आंदोलन केलंय. कर्जत जामखेड एकात्मिक विकास संस्थेच्या माध्यमामधनं गेल्या पाच वर्षांपासून उन्हाळ्यामध्ये ग्रामीण भागामधील गावांमध्ये मोफत पिण्याच्या पाण्याचे टँकर सुरू केले जातात. दरवर्षीप्रमाणे यावर्षी देखील उन्हाळ्यामध्ये हे पाण्याचे टँकर संस्थेकडनं सुरू करण्यात आले होते. सध्या जामखेड तालुक्यात भीषण पाणी टंचाई सुरू आहे. संतप्त महिलांनी आपल्या प्रतिक्रिया यावेळी व्यक्त करताना म्हटलंय की सध्या आमच्या गावामध्ये पिण्याच्या पाण्याची सोय नाहीये, जनावरांसाठी पिण्याचं पाणी नाहीये. पाण्यासाठी महिलांना तीन ते चार किलोमीटरवरनं डोक्यावरती हंडा घेऊन पाणी आणावं लागतंय. विशेषतः महिलांचे पाणी आणण्यासाठी अतोनात हाल होत आहेत. पिण्याच्या पाण्याचा एवढा गंभीर प्रश्न निर्माण झालाय तरी देखील शासनाकडनं अद्याप शासकीय टँकर सुरू नाहीये. प्रशासनाकडनं टँकर सुरू नसले तरी कर्जत जामखेड एकात्मिक विकास संस्थेच्या माध्यमामधनं जामखेड तालुक्यातील अनेक गावांमध्ये पिण्याच्या पाण्याचे टँकर सुरू होतं. मात्र प्रशासनाकडनं सुरू असलेले पाण्याचे टँकर बंद करण्यात आलंय. ते तातडीनं सुरू करण्यात यावं. त्यासोबतच शासनाकडनं देखील तातडीनं टँकर सुरू करण्यात यावं, अन्यथा आणखी तीव्र स्वरूपाचं आंदोलन महिलांकडनं करण्यात येईल असा इशारा आंदोलनकर्त्या महिलांनी दिलाय.
हॅलो, आम्ही नागोबाच्या वाडीस आहेत. आम्हाला पाण्याची लय अडचण आहे. झालेला चालू झालेला टँकर बंद केलाय म्हणून आम्ही मोर्चा काढलेला आहे.
वाटोळं होईल.
मग करा, पाणी नाही कुणाच्या बापाचं.
घरात आम्ही बिना आंघोळीचं आणि बिगर पाण्याचं राहतो घरात. कसं राहायचं? तुम्ही तर राहताल का? तुम्ही बिसलरी आणून पेताल. आम्ही काय करायचं ग- गरिबांनी? आम्ही कुणाच्या बिसलरी आणि कुणाच्या हिरीतलं जाऊन आणायचं? हिरीत काय उड्या टाकायच्या पायऱ्या नसल्यावर? मग त्यांनी आम्हाला चालू केला टँकर का बंद केला? मग त्यांना म्हणा
काय असेल ते तुम्ही बघून घ्या.
हा, तुमचं तुम्ही बघता, पण आम्हाला पाहिजे ना पाणी.
गरीबाकडून कशाला हे करता?
आम्ही काय मरायचं का बिगर पाण्याचं?
दादाचा टँकर चालू झालाच पाहिजे.
पण पण चालूच होता ते सुद्धा बंद केला. ह्यांच्या पोटाने दुखायला लागलं होतं.
आम्हाला आता अकरा अकरा दिवस झाला पाणी नाही.
आम्ही आज कसलंच पाणी नाही.
मग दादा, आम्ही कसं करायचं? विहिरीत पाणी नाही, कुठं पाणी नाही, लेकरा बाळाला पाणी नाही, आंघोळ्या नाहीत आम्हाला. आज अकरा अकरा दिवस झाले. हा? दादाचा टँकर चालू झालाच पाहिजे. आणि आमची विनंती एवढीच आहे की दादानी टँकर चालू केलाच पाहिजे. गरिबासाठी दादानी टँकर चालू केला पाहिजे. आणि आमची एवढीच विनंती हात पाय जोडून की आम्हाला पाणी चालू केलं पाहिजे.
अशोक वीर, सी चोवीस तास, जामखेड. साईराम इलेक्ट्रॉनिक्स अँड बॅटरीज. सर्व प्रकारच्या नामांकित कंपन्यांच्या बॅटरीज, इन्व्हर्टर, सोलर, इलेक्ट्रॉनिक वस्तू साईराम इलेक्ट्रॉनिक्समध्ये होलसेल दरात उपलब्ध. नगर मनमाड रोड, खरेदी विक्री संघ, राहुरी. गणेश देवतरसे, मोबाईल नंबर त्र्याण्णव पंचवीस बेचाळीस बावीस बत्तीस. चैतन्य दूध, आपल्या परिवारासाठी पिशवी बंद शुद्ध दूध, गाईचं शुद्ध गावरान तूप, श्रीखंड, आम्रखंड, पनीर, मँगो, व्हॅनिला, शाही लस्सी, दही आणि अनेक दर्जेदार उत्पादने. तसेच चैतन्य ॲक्वाची पाणी बॉटल.
सुनबाई, आजही चहा कालसारखाच बनव.
अगं, कोणती नवीन चहापत्ती आणली आहेस का?
काय ग, कालच्या चहाचं रहस्य काय आहे?
प्रत्येक चांगल्या चहासाठी आवश्यक आहे राजहंस दूध. चहापत्ती तीच, फक्त दूध नवीन. आणि माझ्या चहाला मिळाला सुंदर रंग आणि स्वाद. तुम्ही फक्त दूध बदला, राजहंस दूध आणा आणि असा मस्त चहा बनवा.
नर्सिंग क्षेत्रामध्ये करिअर करण्याची सुवर्णसंधी. महाराष्ट्र शासन कौशल्य विकास अंतर्गत O T technician, A N M, G N M हे कोर्सेस करा आणि शासकीय, निमशासकीय, खाजगी वैद्यकीय क्षेत्रामध्ये करिअर घडवा. विद्यापीठ मान्यता कोर्सेस, अत्याधुनिक शिक्षण प्रणाली, अनुभवी शिक्षक वर्ग. बी एस सी नर्सिंग अर्थात बॅचलर ऑफ नर्सिंग, कालावधी चार वर्ष, पात्रता बारावी सायन्स आणि सीईटी उत्तीर्ण. थेरॉटिकल बरोबरच प्रॅक्टिकल नॉलेजवर भर. तेव्हा आजच आपला प्रवेश निश्चित करा आणि आयुष्याला एक वेगळी दिशा द्या.
संपर्क डॉक्टर दीपाली प्रवीणकुमार पानसरे, मोबाईल नंबर चौऱ्याऐंशी अडुसष्ट एक्क्याऐंशी चौसष्ट चाळीस, ब्याण्णव शून्य नऊ सत्याऐंशी चौतीस तीस, ब्याऐंशी सदतीस सहासष्ट शून्य चार बत्तीस आणि ब्याऐंशी सदतीस चोपन्न शून्य चार बत्तीस.